शरदचंद्र पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या केज विधानसभेच्या नेत्या डॉक्टर अंजलीताई घाडगे यांच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन खासदार बजरंग बाप्पा सोनवणे यांच्या पत्नी सौ सारिकाताई सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले.
ते माझ्या कार्यालयाचं उद्घाटन केलं आणि एक महिला म्हणून ताई महिला आल्या आणि इथे तुम्ही बघत आहे सगळ्या महिला प्रतिनिधी आणि ही एक सुरुवात आहे की महिलांनी पुढे यायला पाहिजे प्रत्येक ठिकाणी. आणि ओपनिंग महिलांच्या हस्ते झाले, इथे गेस्ट महिला आहेत आणि इथे अतिथी पण महिला आहेत, तर मला मनातून खूप आनंद होतोय. आणि अशीच माझ्या मागे ताईंचा, बाप्पांचा, सर्व पक्षांचा आशीर्वाद राहावे आणि मी चांगलं सामाजिक कार्य करत राहण्याची मला प्रेरणा द्यावी, एवढी इच्छा मी इथं व्यक्त करते.
नेत्या यांनी इथं संपर्क कार्यालय ओपनिंग केलं, त्याच्यासाठी त्यांना खूप खूप शुभेच्छा आणि येणाऱ्या काळात त्यांना आणि पक्षाच्या एक खासदाराच्या पत्नी या नात्यानं मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देते.
डॉक्टर अंजलीताई घाडगे यांनी मतदारसंघात गाठीभेटी सुरू केल्या आहेत. या दरम्यान त्यांनी मतदारसंघातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी संपर्क कार्यालय असणे महत्त्वाचे आहे, असे मत व्यक्त केले. महिलांच्या उपस्थितीमध्ये राष्ट्रवादीच्या संपर्क कार्यालयाचे उद्घाटन मोठ्या उत्साहात पार पडले.